झालं ना. आता हे करा, तिथे अपडेट वरती अपडेट बटनला क्लिक करा. ओके, सेव्ह झालं तुमचा प्रोडक्ट. ओके, इथे क्लोज बटनला क्लिक करा. ओके, अजून एकदा क्लोज म्हणा.
हां. हां.
ओके, तिथे वरती बघा स्टॉक नावाचा एक ऑप्शन आहे, स्टॉक.
Stock report.
हा, पहिल्याच ऑप्शनला क्लिक करा, स्टॉक रिपोर्टला, आणि ओके म्हणा. तर तिथे इथे तुम्हाला सगळा भरलेला स्टॉक दिसणार बघा.
हां.
ओके, ते दोन स्टॉक ऍड झाले बघा इथे.
हां, हां.
ह्याप्रमाणे सगळे तुम्ही प्रोडक्ट ऍड करायचे. ओके, आता एक तुम्हाला सेल बिल दाखवा.
हां.
एक पुन्हा नवीन बनवणार आहात काय?
अजून एक बनवूया. एक मिनिट थांबा.
हा, हा इथून क्लोज करा.
एक बनवतो मी.
हो, आयटम्सला यायचं पुन्हा, आयटम्स.
हां, एक मिनिट.
अगं काल कुठे काल ते आजपर्यंत राहिलं टाकायचं.
हा, आयटम्स मध्ये जाऊन न्यू बटनला क्लिक करा. बरोबर.
एक ते परत सगळं फिल करू.
हा, नवीन मॉडेल नंबर टाका तुमचा.
हां.
ओके, एच एस एन टाकला, मेंटेन बॅचला क्लिक केलात बस. आणि ते सिरियल नंबरला एन ए तिथे डबल इथे सिरियल नंबर टाकायचा.
हां.
हे आपण प्रोडक्ट ऍड करणे आणि जो जुना स्टॉक असतो, ओपनिंग स्टॉक असतो, तो कसा ऍड करणे हे आपण बघतोय आता.
हां.
म्हणजे जुना स्टॉक जेवढा तुमच्याकडे आता अवेलेबल आहे ना, तर इथून भरून घ्यायचा.
हां, हां. बरोबर.
आणि नवीन जे बिल येणार ते परचेस म्हणून, त्याचं पण मी तुम्हाला दाखवणार नंतर एंट्री कशी भरायची, परचेस एंट्री, नंतर तुमची सेल एंट्री, सेल बिल कसं बनवायचं, नंतर पेमेंट एंट्री, रिसीट एंट्री. तुम्ही काय करा, ह्याप्रमाणे सगळे जेवढे तुमचे प्रोडक्ट वगैरे आहेत ना, तुम्हाला वेळ भेटेल त्याप्रमाणे सगळे अपडेट करून घ्या, म्हणजे सगळी प्रोडक्ट लिस्ट आणि तुमची अपडेट होऊन जाईल.
हां. हां, हां. बेसिक प्राइस काय टाकायची नाही ना?
नाही, काय गरज नाही. सेल प्राइस टाका, किती रुपयाने विकणार, एम आर पी काय असेल ते बॉक्सवर. ते झिरो झिरो वगैरे काय टाकत बसायची गरज नाही, नुसते टाकायची अमाऊंट आणि एंटर एंटर मारत राहायचं.
ठीक आहे.
हो, म्हणजे वेळ वाचेल तुमचा. एंटर एंटर मारत या.
इथे किती क्वांटिटी त्या सिरियल नंबरच्या अवेलेबल आहेत त्या टाकायचे, बरोबर. Enter enter enter. Okay, खाली असेल तर लगेच दुसरा, असे एका खाली एक किती मल्टिपल तुम्ही स्टॉक ॲड करू शकता, जुना सिरियल नंबर किती.
हां हां.
ओके, आणि जर हा आणि सेव्ह बटनला क्लिक करायची.
त्या मॉडेलचा.
ओके, की तो प्रोडक्ट ॲड होणार. जर काही काही प्रोडक्ट असे असतात, ओके करा त्याला, काही प्रोडक्ट असे असतात ज्याला सिरियल नंबर नसतो ना, डायरेक्ट आपण क्वांटिटी टू क्वांटिटी वर्किंग करतो, त्याला मेंटेन बॅचला क्लिक करायची गरज नाही.
हां हां. हां.
डायरेक्ट इथे तुमचा परचेस प्राइस, सेल प्राइस आणि एम आर पी टाकायची.
हां हां.
म्हणजे असे पण प्रोडक्ट असतात सिरियल नंबर नाही, काही छोटे छोटे प्रोडक्ट किंवा असे असतात नुसते क्वांटिटीवर वर्किंग होतं त्यांचं, त्यांचं नाव नंबर वगैरे टाकायचं आणि इथे मेंटेन बॅचला क्लिक करायची गरज नाही.
हम्म.
समजलं ना?
हां हां.
म्हणजे चार्जर असतात किंवा काय काय असे वेगळे प्रोडक्ट असतात, हा ते डायरेक्ट आपण किती शंभर पीस आले एक एक आपण विकत जातो, डायरेक्ट क्वांटिटी आणि त्याची इथे स्टॉक भरायचा बाबा, ओपनिंग कॉस्ट स्टॉक इथे बाबा किती आहे तर शंभर आहे, तर डायरेक्ट टाकायची इथे, तर तेवढ्या क्वांटिटी तुमच्या ॲड होणार.
समजलं समजलं. हां. हां हां.
आणि ज्यांना सिरियल नंबर मेंटेन करायचा आहे त्यांना फक्त मेंटेन बॅचला क्लिक करायची.
अच्छा.
हो, आता इथून हे बघा क्लोज करून तुम्ही मागे आलात कम्प्लीट, तर इथे तुम्ही पुन्हा एकदा आयटम लिस्टला क्लिक केलात की इथे जेवढे तुम्ही प्रोडक्ट ॲड केलं सगळी लिस्ट तुम्हाला दिसणार.
हां. हां हां.
नवीन ॲड करण्यासाठी न्यू बटनला क्लिक करायची.
हां.
आणि तुम्ही जर स्टॉक बघायचा असेल तर स्टॉकमध्ये आलात, याच्यामध्ये तुम्ही आलात की इथे तुमचं सगळं ओके केलं की भरलेला सगळा स्टॉक तुम्हाला दिसणार
हम्म.
याप्रमाणे. आणि सोपं आहे वापरायला, एकदम सोपं सॉफ्टवेअर. बाकी मग तुम्ही आज जेवढे प्रोडक्ट वगैरे बनवता येईल तेवढे ॲड करून घ्या. बाकी दुपारनंतर वगैरे तुम्हाला मग बिलिंगचं वगैरे ट्रेनिंग देतो मी.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां चालेल चालेल नक्की. आणि तुमचा काय विचार असेल तर नोट करून ठेवा, ते पण तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो सर.
हां. आता ह्या डेमोमध्ये तुम्ही काय काय दाखवणार मला?
तुम्हाला मग सगळंच ट्रेनिंग पार्ट सगळाच येतो, म्हणजे तुमचं सेल, परचेस, स्टॉक ॲड करणे, बिल कसं बनवणे, बाकी तुमचे रिपोर्ट असते, डेली सेल असेल काय असेल त्या त्याप्रमाणे सगळं स्टेप बाय स्टेप.
हां हां.
सॉफ्टवेअर कसं वन टाईममध्ये होत नाही हो सर.
समजलं.
कस्टमरला कसं स्टेप बाय स्टेप एकदा समजलं ना तुम्हाला, एकदा आता प्रोडक्ट कसे बनवायचे, बाकी ते एडिट कसं करायचं हे तुम्हाला.
हां.
आता सपोज तुम्हाला एखादं एडिट करायचं आहे, स्पेलिंग चुकलं, इथेच आयटमला यायचं तुम्ही, प्रोडक्ट इथे सिम्पल त्याला डबल क्लिक करायची की पुन्हा एडिट होतो बघा.
हां हां.
हे बघा, म्हणजे टॅग चुकला किंवा मॉडेल नंबर,
हां हां. म्हणजे जे काय चुकलं असेल ते मी यात येऊन एडिट करू शकतो, सिरियल नंबर वगैरे काय?
हो एडिट करायचं किंवा सिरियल नंबर चुकला बाबा, दोनच्या ऐवजी चार पडला, इथे डबल क्लिक करून तुम्ही चेंज करून इथे अपडेट बटनला क्लिक करायची, तो तो अपडेट होणार.
हां. हो.
हो, वापरायला एकदम सोपं आहे. हे आधी तुम्ही हे करून घ्या, थोडे प्रोडक्ट बनवून घ्या, मग स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला बाकीचं दाखवतो सर.
हां. चालेल चालेल.
हां नक्की नक्की.
हो हो चालेल.
Okay sir, thank you. हो.